होता आणि मुंबईच्या मरीन ड्राईव्ह वगैरे अशा परिसरामध्ये मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले होते आणि कुठेही सोशल डिस्टन्स पाहायला मिळत नव्हतं.
नाही, आम्ही काल आणि परवा गेल्या तीन दिवसापासून जिथे जिथे पब्लिक स्पेसेसमध्ये अशी लोकं मास्क घालत नाही किंवा बाहेर पडत आहेत आणि जास्त गर्दी करत आहेत त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे आणि लोकांनाही दिसत आहे, लोकं काळजी घेत आहेत. काही ठराविक तरुण मुलं असतात, काही लोकांनी जर अशी एस ओ पी फॉलो करत नसतील तर त्यांच्यावरती कारवाई होते. पण एकतीस तारखेला विशेष करून एक टास्क स-, समजा तुम्ही टास्क घेऊन जे आहे आम्ही लोकांवरती लक्ष देऊ, लोकांना बाहेर पडू देणार नाही. रात्र झाला की पोलिसांना सांगितलं की त्यांना लवकरात लवकर घरी पाठवा आणि जेवढं एस्टॅब्लिशमेंट आहे ते दिलेल्या एस ओचे एस ओ पीच्या प्रमाणे बंद ठेवावे.
केंद्र सरकारकडच्या यंत्रणेकडून.
भारतीय जनता पार्टी किंवा केंद्र सरकारचा कुठल्याही कानूनाचा किंवा काही त्यांचा जर विरोध केला तर हे समजलं जातं की त्यांनी तयारी ठेवावी. त्यांच्याकडे ई डी, इन्कम टॅक्स, नंतर पोलीस काय ना काय कारवाई त्यांच्याकडे होत आहे. याच्या आधी आपल्याला माहीत आहे की राष्ट्रवादीमध्ये खडसे साहेब आले, त्यांनाही ई डीची नोटीस देण्यात आली. सामनामध्ये वारंवार केंद्र सरकारवरती टीका करण्यात येत, कारण त्यांचे कायदे व्यवस्थित नाही, शेतकऱ्यांबद्दल जे कायदा आणला त्यांचा विरोध करण्यात येत आहे. हे सगळं होत असताना सगळ्याला माहीत आहे. आधीपासूनच संजयजी बोलत होते आणि आधीपासून ख-, खडसेजींनी पण सांगितलं की आता आम्हाला ईडी येणारच आहे आणि तसंच झालं. मग हे जे दुश्मनीची राजनीती आहे हे देशासाठी योग्य नाही, हे बरोबर नाही.
न्यू इयर न्यू इयर जे आहे ते आता साजरं केलं जाणार आहे. कोरोनाचं संकट आहे, कशा पद्धतीनं पालन केलं पाहिजे, कारण की एस ओ पी सुद्धा सरकारने जाहीर केली.
न्यू, न्यू इयरसाठी विशेष म्हणून काही सूट देण्यात आलेली नाही. जे एक्झिस्टिंग एस ओ पी आहे तेच राहणार आहे कायम. त्याचे विचित्र किंवा विभिन्न काय करायला गेलं तर कारवाई होणार आहे. रेस्टॉरंटला जे आम्ही टाईम दिलेला आहे, मॉलला जे आम्ही टाईम दिलेला आहे, विशेष करून पब्लिक स्पेसेस जे आहेत जिथे लोक गर्दी असते तिथे आम्ही पोलीसचा बंदोबस्त व्यवस्थित ठेवला आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला पण रात्री आम्ही सांगितलेलं की त्यांनी विजिल ठेवावा. जे पब्स आणि क्लब्स असतात जिथे गर्दी होण्याची शक्यता जास्त असते त्याच्यावरती आम्ही विशेष करून लक्ष दिलेलं आहे. आणि ह्या न्यू इयर सगळ्यांचा व्यवस्थित गेलेला नाही कोरोनामुळे, पण येता न्यू इयर चांगला व्हावा, रुग्ण वाढू नये, त्याच्याबद्दल लोकांनी काळजी घ्यावी आणि सरकारला साथ द्यावी.
सर.